मला उद्धवचा राजचा दोनदा फोन आलता, बाळा नांदगावकरचा तर उद्धव साहेबाचा आलता. आणि काय वाईट नाही, मराठी मातृभावनेसाठी गेलं पाहिजे. हिंदीचा नफरत करत नाही मी, इंग्लिश तर मला आलं पाहिजे हे मी 20 वर्षापासून म्हणतोय. आमच्या माणसाला एका वेळेस मराठी चौथीपर्यंत शिक्षण पाहिजे आणि ज्यावेळेस पार्लमेंटमध्ये जायचं तेव्हा हिंदी पाहिजेच ना आम्हाला. आम्ही तिथे गेलो आणि काही ठिकाणी आमचा राजकारणाचा डाव बी असू शकतो. उद्या ह्या मैत्रीतून आमचं येऊन सरकार जर हे करायचं असेल आम्हाला तर आम्हाला त्याची एकमेकाची गरज लागणार नाही ना. आणि ती माझी दुश्मन नाही सुप्रियाताई, पंकजा जशी माझी बहीण आहे तशी ती माझ्या बहिणीप्रमाणे आहे. दोघांनी मला 2 चपटी मारल्या होत्या, तू कमळ घे बारामतीत निवडून येतोय. मी मुंडे साहेबाच्या पाया पडून गडकरी साहेबाच्या पाया म्हणलं नाही, मी पडलो तरी चालेल पण मी माझ्या कबशीवर लढणार आहे. पण आता काय केलं, <coughs> साऱ्या जिल्हा अध्यक्षांना तालुका अध्यक्षाला कामाला लावलं की तुम्ही सर्व उमेदवार तयार करा, युती कोणाबरोबर होणार नाही आणि काय नाही. आणि 5 मिनिटात शेवटच्या वेळेस बघू ना काय करायचं ते. म्हणून आम्ही सांगितलं कार्यकर्त्याला की बाबा सर्व जागा लढवायच्या आहेत, त्या त्या वार्डातली तुमची तुमच्या आतापासून तयारी करा.
माझ्यासोबत राष्ट्रीय समाज पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष महादेवराव जानकर साहेब आहेत. जानकर साहेब, पुण्यात आता पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा मेळावा झाला, संवाद साधलाय, तुम्ही काय सूचना केल्या कार्यकर्त्यांना?
कार्यकर्त्यांना काय सांगितलं की आपण कुठल्या पक्षावर, मोठ्या पक्षावर, सत्ताधारी पक्षावर टीका करण्यापेक्षा आपलं घर मजबूत आहे का पाहिलं पाहिजे. आणि महाराष्ट्रामध्ये 97,712 पोलिंग बूथ आहेत, त्या प्रत्येक पोलिंग बूथवर आपला किती कार्यकर्ता आहे. आपण काय करतो, एकमेकावर नुसतं मोठं बोलतो, तशी चर्चा न करता. म्हणून त्यांना भारतीय जनता पार्टीचं देखील एक्झाम्पल मी दिलं. सत्ता असो अगर नसो, ते लोक जशी वॉरियरसारखं काम करतात, म्हणजे काही चांगलं गुण आहे ते आपण घेतलं पाहिजे, नाहीतर नुसतं हवेतनं फिरायचं. म्हणून हे जे कार्यकर्ते आज 100-150 कार्यकर्ते आहेत त्यांना मी सांगितलं की बाबा तुम्ही प्रत्येकाने 2-2 माणसं जोडा, पत्रकार प्रेसवाल्या जाऊन चर्चा करा, टीका करल, एखाद्या वकिलाकडे जावा, डॉक्टरकडे जावा, एखादा फिल्म सेटीतला हिरो असेल, हिरोईन असेल त्यावर चर्चा करा. हे कार्यकर्ते काय करतात, पक्ष वाढवण्यापेक्षा पक्ष रोखण्याचं काम करतात. का तर हा आला तर साहेब एका वेळेस आपल्याला महाराष्ट्राचा अध्यक्ष दुसऱ्याला करल. म्हणजे ही प्रवृत्ती ज्याच्यात असती तो पक्ष वाढत नाही आणि तो पक्ष मोठा होत नाही. म्हणून कार्यकर्त्यांना मी सांगितलं की बाबा प्रत्येक जिल्ह्यात, काल अकोल्याला परवा झाली, अकोल्यानंतर बुलढाण्याला माझी झाली पत्रकार परिषद आणि कार्यकर्त्याचं प्रशिक्षण जिथं जाईल तिथं मी कार्यकर्ते असं एक हॉल घेतो, रेस्ट हाऊसवर घेत नाही. माझ्या कार्यकर्त्याला म्हणणं असतं की बॅनर लावा, झेंडे लावा आणि 100 छोटा हॉल घ्या, पण तिथं तुम्ही नियोजनबद्ध करा. मग अकोला बी झाला, आता तिथं मला अकोल्याला तिथं आज झालं की काल 10 लाख लोकं होती जवळजवळ, कसली त्या शेगाव महाराजांची पालखी आली, त्या पालखीला मी जेवण वगैरे स्टॉल तिथल्या कार्यकर्त्यांनी केलं तर चांगलं ते दिलं. आणि नंतर परिषद झाली तर तिथं नगरपालिका अकोला बघितलं आम्ही, तर ते 112 वार्ड आहेत, 112 वार्डचे अध्यक्ष त्यांनी आणले, महिला आघाडी, विद्यार्थी आघाडी, युवक आघाडी, सारे बंद त्याची चर्चा झाली तिथं. त्यांनाही मी सांगितलं ज्याची ऐपत आहे त्यांना ते जिल्हा अध्यक्ष मोठे राष्ट्रीय अध्यक्ष सारे होतात आणि ते तालुक्यात बी काही नसतं त्याचं.
बरोबर. साहेब, तुम्ही 2 दिवसापूर्वी एक स्टेटमेंट केलेलं आहे की इतिहासामध्ये फार मोठी चुकी झाली, भाजप सोबत तुम्ही गेले, फार फ्रस्ट्रेटेड आहे तुम्ही, फार राग आहे तुम्हाला भाजपवर.
बिलकुल राग, फ्रस्ट्रेशन वगैरे काही नाही, रागाला वगैरे काही नाही. पत्रकारांनी मला विचारलं तर त्यांनी विचारलं की तुम्ही भाजपवर जाऊ शकता का? तर नाही म्हणलं, भाजपवर जायचं काय प्रश्न नाही आता, म्हणजे पत्रकारांनी विचारलं होतं. आणि आपण एखाद्यावर राग धरायची काही गरज नाही, आपली कुवत वाढवली पाहिजे, आपली लाईन वाढवली पाहिजे. उगाच त्यांचं नाव घेऊन त्यांना हे करायची काही गरज नाही. त्यांची आज रेषा मोठी आहे, ती रेषा न कापता आपली रेषा कशी वाढवता येईल ह्या गोष्टीवर मला पत्रकारांनी विचारल्यामुळे मी ते बोललो होतो.
बरं, इतिहासात तुमच्याकडून इतिहासात चुकी झाली, पण ती आता भविष्यात परत चुकी होईल का?
पण प्रश्न वगैरे असं काय नाही. एक लक्षात ठेवा, राजकारण मी काय ठरवलं की पहिल्या झुटला आदरणीय गोपीनाथ मुंडे हे बहुजन समाजाचे नेते होते आणि मला त्यांनी मुलगा मानला होता. आणि रिअलिटी म्हणजे ते काय असं शेवटच्या भाषणात मुलगाही मला मानला होता.
हो, शेवटच्या भाषणात.
आणि मुंडे साहेबांच्यामुळे मी तिथे गेलो. ठीक आहे, त्यांनी आम्हाला मंत्रिपद बी दिलं बीजेपीने, असं काय म्हणत नाही की आम्हाला काय दिलं नाही, परंतु मंत्रिपद दिलं, पण नंतर जी पक्षीय वाटा द्यायला पाहिजे होता ते दिलं नाही, म्हणून आमची त्यांची युती तुटलेली आहे. बाकी काय देखील विषयच नाही. आणि आमचं म्हणणं आहे की आम्ही बी लायकी वाढवली पाहिजे, आमची ताकद वाढवली पाहिजे. त्यांनी 6 जागा दिल्या त्या, परत पुढच्या बारीने मोठे प्लेअर आल्यामुळे त्यांनी आम्हाला विचारलं नसेल, त्यांच्यावर नाराज व्हायची काय गरज आहे तुम्हाला? आम्हालाच अशी ताकद बनवली पाहिजे की पुन्हा काँग्रेस असू द्या बीजेपी तुमच्याकडे आली पाहिजे दारात, जानकर साहेब आम्ही तुमच्याकडे हात मागतोय, आपणच त्यांना कशाला सरेंडर व्हायचं आहे. म्हणून माझ्या कार्यकर्त्यांना म्हणणं आहे की तुम्ही तुमच्या चौकात अवकात वाढवा. म्हणून मी कार्यकर्त्यांचं संघटन वाढवतोय आणि ते सर्व समाजाला घेऊन चाललोय. सर्व धर्म, मानवतावाद हा माझा फॅक्टर आहे, सर्वांना घेऊन गेलं पाहिजे. एकट्या समाजावर, मी ओबीसी समाजात जन्माला आलो, ओबीसीमुळे बी सारं होणार आहे असं नाही ना, सर्व समाजाला घ्यावं लागेल, तुम्हाला ब्राह्मणांना घ्यावं लागेल, मराठ्यांना घ्यावं लागेल, दलितांना घ्यावं लागेल, म्हणजे सर्व समाजाला घेऊन गेलो तर हा पक्ष बनल, अदरवाईज ते बनणार नाही. म्हणूनसाठी आम्ही सर्व महात्मा फुले, शिवाजी महाराज, बाबासाहेब आंबेडकर हे सर्वांची नाव का घेतोय, तर त्यांचा विचारधारा. शाहू नसते तर आरक्षण आम्हाला मिळालं नसतं, पण आता आरक्षणाची अशी भावना झाली आहे की आरक्षण आता मागताय सारं प्रायव्हेटेशन झालंय, उद्या तुमच्या पोराला सर्व्हिस कुठे मिळणार, सर्व्हिस नोकऱ्याच मिळणार नाही तर तुम्हाला. ह्या ग्लोबल लाईफमध्ये तुमचा आम्ही बघितलं की बाबा जातनिहाय जनगणना का मागत होतो आम्ही, तर आम्हाला कळलं पाहिजे की आमचे IAS किती, IPS किती, आम्हाला TV चॅनलचे प्रमुख किती, उद्योगपती किती. तर उद्योगपतीमध्ये आजही ओबीसीची झिरो लोकसंख्या आहे, इंडस्ट्रियल सेक्टरमध्ये नाहीच हा समाज. मग आम्ही म्हणलं बाबा तुम्ही कुठल्या समाजाविरोधात नाही, आमची भागीदारी कुणी चोरलेली आहे हा आमचा सवाल आहे.
नक्कीच. तुम्ही असं म्हणाल की भाजपचा पराभव करण्यासाठी कुणाशी युती करणार मी आता? काय कोणासोबत चर्चा झाली का?
नाही, आता ते पत्रकारांनी विचारलं होतं, अजून काही नाही. मी राहुल गांधींना भेटलेलो आहे, शरद पवारांना भेटलेलो आहे, उद्धव राज हे माझे मित्रच आहेत, म्हणजे असं काय. त्यामुळे आम्ही सर्वांचं, आम्ही त्यांना सांगितलं की बाबा जेणे आम्हाला विचारलं नाही त्यांच्या दारात जायची काय गरज आहे. ते काय झालं, जेवायला वाढायला तयार नाही तर आम्ही ताट घेतोय, आम्हाला घेताय का म्हणून. मग ते आमंत्रण नाही, मी कुठेही बिना आमंत्रणाचा जात नाही, हा माझा स्वभाव आहे.
पण तुम्ही उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे ज्यावेळेस एका व्यासपीठावर आले त्यावेळेस तुम्ही गेले होते तिथे आणि पेढे पण भरवले.
मला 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 त्यांनी बोलवलं देखील होतं आणि गेलं पाहिजे.
कोणी बोलवलं होतं तुम्हाला?
मला उद्धवचा राजचा दोनदा फोन आलता, बाळा नांदगावकरचा तर उद्धव साहेबाचा आलता. आणि काय वाईट नाही, मराठी मातृभावनेसाठी गेलं पाहिजे. हिंदीचा नफरत करत नाही मी, इंग्लिश तर मला आलं पाहिजे हे मी 20 वर्षापासून म्हणतोय. आमच्या माणसाला एका वेळेस मराठी चौथीपर्यंत शिक्षण पाहिजे आणि ज्यावेळेस पार्लमेंटमध्ये जायचं तेव्हा हिंदी पाहिजेच ना आम्हाला. मग त्यामुळं आम्ही तिथे गेलो आणि काही ठिकाणी आमचा राजकारणाचा डाव बी असू शकतो.
उद्या ह्या मैत्रीतून आमचं येऊन सरकार जर हे करायचं असेल आम्हाला, तर आम्हाला त्याची एकमेकाची गरज लागणार नाही ना. हा, कॉमन मिनिमम शत्रू बनवून आम्ही ते खेळ खेळू ना. पॉलिटिक्स आहे ते. मी इथं गोट्या खेळायला आलो नाही, मला बी या देशाचं राजकारणच खेळायचं आहे.
बरोबर. नक्की. तुम्ही पेढे भरवत होते दोघा भावांना.
मला आनंद झालता. सुप्रिया सुळेने माझा हात वाढला. मी आणि उद्धव साहेब बोलत होतो, तर एक जिल्हा अध्यक्ष माझा मित्र आहे कोल्हापूरचा, शिवसेनेचाच होता, विनोद पाटील म्हणून. त्यांनी म्हणलं साहेब पेढे आणले, तर म्हणलं इकडे, मग पेढे त्यांना दिलं. आनंद झालता ना आम्हाला. शेकाप होता, कम्युनिस्ट होतं, शिवसेना होती, मनसे होती, रासपा होतं, राष्ट्रवादी होती, जितेंद्र आव्हाड होते. म्हणजे परत काँग्रेसचं मला वाटतं कोण नव्हतं आलं, तर काँग्रेस बी येईल, काय प्रॉब्लेम नाही. म्हणजे असे साऱ्यांना आणि छोटे मोठे पक्ष मी एकत्र करू शकतो. रेडक्रॉस मीच बनलो होतं, रेडक्रॉस एकेकाळी माझा बी आमदार त्यावेळेस आलता. नंतर महायुतीच्या वेळेस देखील राजू शेट्टी, आठवले साहेब, मी, मुंडे साहेब मिळून आम्हीच बनलो होतो.
बरोबर.
त्यामुळे महाराष्ट्राचं गणित बरोबर शेवटच्या 5 मिनिटात खेळू शकतो काही पण.
फार चित्र बदललं बघा. ज्या सुप्रिया सुळेंच्या विरोधात तुम्ही सगळ्यात मोठी फाईट दिली ते सोबत दिसत होते.
हा, राजकारणात कोण कोणाचा शत्रू परमनंट नसतो आणि ती माझी दुश्मन नाही सुप्रियाताई. पंकजा जशी माझी बहीण आहे तशी ती माझ्या बहिणीप्रमाणे आहे. राजकारणात तिचा विचार वेगळा असेल, माझा विचार वेगळा असेल, पण काळाच्या ओघानं तिचा पक्ष वेगळा आहे, माझा पक्ष वेगळा आहे. आमची युती बी होऊ शकते ना. माझी सुप्रियाताईची युती होऊ शकते, बच्चू कडू होऊ शकते, राजू शेट्टी येऊ शकतात.
होऊ शकतो.
अजून कोण येत असेल त्याला आम्ही एखादी सीट आमची कमी करू रासपाची, त्यांना देऊ.
आता युतीचा आणि नेत्यांचाच प्रश्न निघाला तर अण्णा डागे परत भाजपमध्ये परतलेले आहेत.
हो, आता ते मोठे नेते आहेत, ते पितृतुल्य आहेत. आता त्यांचं काय, आता त्यांच्याबद्दल मी काय सांगू? भाजपमध्ये <laughs> कधी गेले असतील, काय त्यांचे असेल ह्याच्यात नाही करून आपण त्यांच्याबद्दल बोलणं योग्य नाही.
आता जे काही विधानसभेचं जे अधिवेशन होतं पावसाळी, त्यामध्ये बराचसा गदारोळ झालेला आहे. तुमचेच कधी काळचे कार्यकर्ते राहिलेले गोपीचंद पडळकर असतील, जितेंद्र आव्हाड असतील, यांचं सगळं तुम्ही वाद पाहिलेलं आहे. काय वाटलंय सगळं पाहून?
नाही, नाही, माझे कार्यकर्ते मी पक्षातून त्यांना काढून टाकलं होतं, त्यामुळे त्यांच्याबद्दल पुन्हा पुन्हा तुम्हीच त्यांना मोठं केलेलं आहे, त्यामुळे त्यांचं नाव घेण्यात काय अर्थ नाही. एकदा मायापासून गेलेला असतो तो विषय संपलेला असतो.
पण ते सगळं चित्र पाहून काय वाटलं तुम्हाला?
नाही, नाही, हे एक लक्षात ठेवा, लोकसभा किंवा विधानसभा ही समाजाच्या हक्काची न्याय मंदिर आहे. त्या न्याय मंदिरात जाताना आपली कुवत आणि हेनं राहिलं पाहिजे, कुणीही असू द्या. त्यामुळे कुठल्याही आमदारानं खासदारानं आपला प्रोटोकॉल असतो. आम्ही मंत्री झालो तर आम्ही शपथ घेतो, मी कुणावर अन्याय अत्याचार करणार नाही, या ठराविक बाबी असतात. त्या आमदार असताना देखील शपथ घ्यावी लागते. त्याचा प्रोटोकॉल त्यांनी पाळला पाहिजे, एवढंच फक्त नियम आहे. सल्ला देण्याची काही गरज नाही, ज्याला त्याला कळायला पाहिजे ज्याचं कसं वागायचं.
नक्कीच. तुम्ही आता भाषण करताना असं बोलत होता की 40 वर्षापूर्वी मी शपथ घेतलेली आहे की मी माझा पक्ष कुठं विलीन करून किंवा सोबत कोणाच्या जाऊन काही काही करणार नाही. म्हणजे मी असं असतं तर मी परमनंट मंत्री राहिलो असतो, असा काही शब्द दिला होता तुम्हाला?
हो, नाही नाही नाही, मी म्हणतोय द्यायचा प्रश्न नाही, पण तुम्हाला मी सांगतो, मुंडे साहेब आणि गडकरी साहेब, इथं मुंडे साहेब बसले आणि गडकरी साहेब इथं, आता गडकरी साहेब आहेत, दोघांनी मला 2 चपटी मारल्या होत्या.
ऑफर होत्या का?
तू कमळ घे, बारामतीत निवडून येतोय. मी मुंडे साहेबाच्या पाया पडून गडकरी साहेबाच्या म्हणलं नाही, मी पडलो तरी चालेल, पण मी माझ्या कबशीवर लढणार आहे. आणि माझा पराजय झाला. म्हणजे मी नाराज नाही, मी खुश आहे.
मला काय करायचं आहे, माझाच घोडा घेऊन मला दिल्लीला जायचं आहे, दुसऱ्याच्या घोडावर बसायचं नाही. घोडा नाही मिळाला तर गाढव घेऊन काय पण मी दिल्लीला जाणार. म्हणजे माझं काय, घोडा नाही मिळाला तर गाढवावर बसून पण मी दिल्लीला जाणार, दिल्लीला जाणार.
पण दिल्लीला जायचं.
पण ती माझ्या ह्याच्यात ना, म्हणजे सहारा घेईन कुणाचा बी.
बरोबर.
काल बीजेपीचा घेतला होता, उद्या काँग्रेसचा घेईन. म्हणजे त्यांनाही गरज आहे, मलाही गरज आहे. काँग्रेसच्या मागे लागणार नाही की मला घ्या मला घ्या म्हणून नाही. परंतु मी माझ्या पक्षातून बनायचं, मला हिस्ट्री मेकर बनायचं आहे, मिनिस्टर नाही बनायचं. मी हजारो मिनिस्टर पोरं बनवणार आहे, हजारो मिनिस्टर बनवणार, आत्मविश्वास सांगतोय मी. मी जसे 4 आमदारांना जन्म दिलेला Mahadev Jankar आहे, मी कुठल्या पक्षाचा आमदार नाही ना. मीच पक्ष काढला, त्यातून मीच आमदार झालो आणि त्यातून मीच मंत्री झालो. माझा रस्ता कसा आहे, एका रानमाळावरून खेडेगावातल्या गरीब शेतकऱ्याच्या पोराच्या जन्माला आलेला, स्वतःच्या रस्त्यानं दिल्लीला चाललेला आहे. माझा बाप खासदार, आमदार, सरपंच बी नव्हता आणि ते राजकारण बी माहिती. मी राजकारण अशा लोकांना घेऊन करतोय की ज्याला राजकारणाचं काही घेणं नाही देणं नाही. मला बोरिवलीमधल्या रिक्षावाल्यांनी हजार हजार रुपये काढलं 91, मला वाटतं 94 साली, आणि ते हजार हजार रुपये देऊन मी दिल्ली बॉम्बेचं ऑफिस विकत घेतलं स्टॉक एक्सचेंजला. आता दिल्लीला पार्लमेंटच्या पुढं ऑफिस घेतलंय 3 कोटीचं, ती बी लोकवर्गणी लोकांनी दिलेलं आहे. त्यामुळे मला विश्वास आहे कधी जनरेट करायचा फंड आणि कधी काय करायचं.
माणिकराव कोकाटे आता खेळमंत्री झाले. रमी खेळल्यानंतर त्यांना क्रीडा मंत्रालय केलंय.
आता तो त्यांच्या पक्षाच्या अंतर्गतचा प्रश्न आहे, जनतेनं ठरवावं सरकार कोणाचं आहे. आमचं म्हणणं आहे की शेतकऱ्याच्या दामाला हमीभाव मिळावा आणि आमच्या शेतकऱ्याच्या मुलांना शिक्षण फ्री मिळावं, मुलांना आणि मुलींना, आणि चांगलं टॉप लेवलचं शिक्षण द्यावं, हे सरकारची जिम्मेदारी आहे, हे करावं. ते करत नाही. कुठला मंत्री रमी खेळतोय, कोण काय करतोय, आता त्याची कुठं आपण हे करत बसायचं. म्हणूनच त्यांना उत्तर देण्यासाठी जी पोलिंग बूथची तयारी करण्यात चालली ना आमची.
बरोबर. तुम्ही राहुल गांधींची भेट घेतली, त्यांचा काही मेसेज बिसेज आला की नाही तुम्हाला?
नाही, राहुल गांधीचं माझं रिलेशन चांगलं झालं, अतिशय टॉकिंग देखील माझं त्यांचं एक 18-20 मिनिटं बोलले माझे चांगले. आणि विशेष राहुल गांधीचं अभिनंदन केलं की स्वतः मला सोडायला बाहेर आले ते, म्हणजे तो मोठा माणूस आहे, ते स्वतः मला बाहेर सोडण्यासाठी आलं, मी त्यांचं अभिनंदन केलं. आता त्या दिवशी ते प्रोग्रामला काय आले नाही, तर त्या दिवशी सोनिया गांधीची तब्येत रिअली खराब होती, ॲम्ब्युलन्स खडी होती आणि मला 5 वाजूस तर ते येतो म्हणले होते. प्रियंका गांधीचा दौरा राजस्थानचा कॅन्सल झाला आणि त्यावेळेस त्या सोनिया गांधी सिरियसली आजारीच होत्या आणि त्यामुळे ते आले नसतील किंवा त्याबद्दल मी काय म्हणणार, पण त्यांनी प्रदेशाध्यक्ष आले, मोहन जोशी आपले इथले आले आणि त्यांनी हे केलं आणि मी त्याच्याबद्दल नाराज काय नाही.
नक्की. शेवटचा प्रश्न आहे, तुम्ही आता स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका लढणार आहेत का? लढले तर एकटे लढणार की आता युतीच करायची?
आता सध्याला आमचे अध्यक्ष बाजूला बसलेत, त्यांनी मला धमकी दिली परवा की आम्ही स्वतंत्र लढणार आहे. मला त्यांचा अभिमान वाटला की जिल्हा अध्यक्ष काय म्हणतोय, युती करायचं म्हणल्यावर ते काय करणार, तानाजी शिंगाडे आमचं काहीच काम करणार नाही, म्हणणार निवांत झालं, युती होती आपली एक जागा घेऊन तर जाऊ दे तिकडं, किरण म्हणणार एकात मी लढतो तू गप बस तिथं, असं झालं. पण आता काय केलं, साऱ्या जिल्हा अध्यक्षांना, तालुका अध्यक्षाला कामाला लावलं की तुम्ही सर्व उमेदवार तयार करा, युती कुणाबरोबर होणार नाही आणि काय नाही. आणि 5 मिनिटात शेवटच्या वेळेस बघू ना काय करायचं ते. पण आताच जर सांगितलं ह्यांना युती करतो तर हे वाघ लय भारी येतं.
नक्की.
काय साहेब युती करते म्हणल्यावर आमची जाधवताई काहीच करणार नाही, किरवेताई आमची काहीच करणार नाही. म्हणून आम्ही सांगितलं कार्यकर्त्याला की बाबा सर्व जागा लढवायच्या आहेत, त्या त्या वार्डातली तुमची तुमच्या आतापासून तयारी करा.
साहेब धन्यवाद, thank you.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
म्हणणं आहे त्यांनी आता पत्रकार कंटाळले चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.